Welcome to Shri Ganesh Nagar situated at Chandeshwar in Latur. Site is located near Latur, Ausa National Highway.
लातूरात शोधत आहात क्लिअर टायटल प्रॉपर्टी, तेही नावाजलेल्या डेव्हलपरकडून? तर तुमचा शोध येथेच संपतो. प्रस्तुत आहे श्री गणेश नगर चांडेश्वर. लातूरातील औसा रोड नॅशनल हायवे चांडेश्वर येथे अतिशय प्राईम लोकेशनवर एकवीस एकरमध्ये ओपन प्लॉटचा भव्य असा पहिलाच प्रकल्प. तीस वर्षांच्या सर्च रिपोर्टसह कलेक्टर मंजूर सात पाणी तसेच नगर रचनाकारचे रेसिडेन्शियल फायनल अप्रुव्हलचे लेआउट. चला जाणून घेऊया याची ठळक वैशिष्ट्ये. तीस, चाळीस व साठ फूट रुंदीचे प्रशस्त रस्ते, जवळपास दोन एकरची जागा केवळ गार्डनसाठी, इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा, आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन स्पेसमध्ये नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर, चारी बाजूंनी कंपाऊंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटीजनसाठी वॉकिंग ट्रॅक देखील. संपूर्ण साईटमध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डनसाठी पाण्याची सोय, प्रकल्पासाठी सेपरेट डी पी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स. शेजारीच सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट टाउनचे फील देणारे असणार. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट पासून अगदी जवळ, नवीन होणाऱ्या रिंग रोडच्या आत असणारे श्री गणेश नगर नवीन रिंग रोड पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर. Kiddies info park English school, Motegaonkar महाविद्यालय व द्रोणा डिफेन्स अकॅडमी अवघ्या एक किलोमीटरच्या आत. भव्य असे होत असलेले विभागीय क्रीडा संकुल फक्त दोन किलोमीटर अंतरावर. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकेंद्र तीन किलोमीटर.